आणीबाणीमध्ये कारावास भोगलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते गौरव. नाशिक, दिनांक पंचवीस. देशात आणीबाणी लागू झालेल्या घटनेस आज पन्नास वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते जिल्हा प्रशासनाच्या वतीनं गौरव करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज सकाळी हा कार्यक्रम झालेला आहे. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्यासह निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा माहिती अधिकारी गोपाळ साळुंखे, नायब तहसीलदार नरेंद्र जगताप, लोकतंत्र सेनानी संघाचे एक अध्यक्ष एकनाथ शेट्टे, उपाध्यक्ष सुरेश सायखेडकर, रमाकांत कुलकर्णी यांच्यासह आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्ती आणि त्यांचे वारस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे गौरवपत्र, गुलाब पुष्प देऊन कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. या निमित्ताने जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाची पाहणी जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्यासह मान्यवरांनी केली. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी म्हटलं आहे की जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून आणीबाणीत कारावास सोसाव्या लागणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात येतो आहे. अशा प्रकारचे उपक्रम भारतीय लोकशाही आणखीन सक्षम आणि बळकट करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. लोकतंत्र सेनानी संघाने केलेल्या मागण्यांबाबत राज्य शासनाला अवगत करण्यात येईल. तसेच राज्य शासनाने आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. श्री शेट्टे, भानुदास येवला, दिनकर देशमुख, जयश्री कुलकर्णी, धनंजय कुलकर्णी, रमाकांत भावसार, दामोदर गौरकर आदींनी मनोगत व्यक्त केली. त्यांनी सांगितलं आहे की आणीबाणी अचानक जाहीर झाली. लोकशाहीसाठी अनेकांनी सत्याग्रह केला. या कालावधीत अनेकांना तुरुंगात डांबण्यात आलं. भारतीय राज्यघटनेचा दुरुपयोग झाला. त्यानंतर जनमत विरोधात गेल्यानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये आणीबाणी मागे घेण्यात आली येऊन लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका घोषित झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. निवासी उपजिल्हाधिकारी श्री वाघ यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यांनी सांगितलं की देशात आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेस आज पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने जिल्हा प्रशासनातर्फे आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्तींचा आणि त्यांच्या वारसांचा सत्कार करण्यात येतो आहे आणि या निमित्ताने माहिती कार्यालयाच्या माध्यमातून आणीबाणीवर आधारित छायाचित्र प्रदर्शन भरवण्यात येत आहे. जिल्हा माहिती अधिकारी श्री साळुंखे यांनी आभार मानले. जिल्हाधिकारी यांची संवेदनशीलता. आजच्या या सत्कार सोहळ्यात धुंडीराज होनप यांच्यासह एका वयोवृद्ध व्यक्ती जिल्हाधिकारी कार्यालयातील तळमजल्यावरील मुख्यमंत्री सहायता कक्ष येथे थांबले होते. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी तेथे जाऊन श्री होनप यांचा सत्कार केला.